नमस्कार आज अकरा एप्रिल दोन हजार चोवीस गुरुवार आजही रात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे तर आज रात्रीला मराठवाड्यातील नगर छत्रपती संभाजीनगर सोलापूर सांगली जालना बीड परभणी हिंगोली धाराशिव लातूर नांदेड बुलढाणा अकोला अमरावती तसेच विदर्भातील नागपूर आणि गोंदिया या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या गारा पडतील असा अंदाज वर्तविला असून विदर्भातील वर्धा वाशिम यवतमाळ चंद्रपूर भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात मात्र जोरदार गारपीट होण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र वर्तविला आहे तर पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असा अंदाज वर्तविला आहे तर हे पावसाचे वातावरण उद्याही कायम राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे तर शेतकरी मित्रांनो अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद